नमस्कार. तुम्हाला माहिती आहे का? बायकोला साडी आणणं, दागिने आणणं, हां, तिच्यासाठी नटण्याच्या वस्तू आणणं, हे करणं हे बायकोचे लाड करणं असतं. बायकोवर प्रेम करणं नाही. आलं का लक्षात? हां, याला बायकोचे लाड करणं म्हणतात. मग बायकोवर प्रेम करणं म्हणजे नेमकं काय? तर तिला रोज न्यूजपेपर वाचायला सांगणं, तिला वेगवेगळ्या कादंबऱ्या वाचायला सांगणं, त्यासाठी तिच्याकडे हट्ट धरणं, तिच्यासोबत व्यवहाराच्या गोष्टी करणं, तिला बँकेची स्लिप कशी भरतात, बँकेची पावती कशी भरतात, बँकेतनं व्यवहार कसे करतात ते समजावून सांगणं, तिला देशातल्या सामाजिक आणि आर्थिक राजकीय परिस्थितीचं वर तिच्याशी गप्पा करणं, त्याचं भान तिला निर्माण करणं किंवा त्याची अधिक माहिती तिच्याकडे देणं, अशा रिप्रोडक्टिव्ह गप्पा करणं आणि भविष्यात कुठल्याही येणाऱ्या संकटाला ती तोंड देऊ शकते, एकटी खंबीरपणे उभी राहू शकते, लढू शकते, यासाठी तिला सर्व पद्धतीने सक्षम करणं, याला म्हणतात बायकोवर प्रेम करणं. म्हणून नुसतंच दागिना आणणं, साडी आणणं हे एक लाड करणं म्हणजे ठीक आहे बुवा, लाड करतो नवरा असं त्याचा अर्थ होतो. पण मात्र प्रेमाचा अर्थ असा असतो की तिला सर्वतोपरीने सक्षम करण्यासाठीचा प्रयत्न करणं. मला असं वाटतं याच्यावर विचार करावा आणि शक्य असेल तर लाडसोबत बायकोवर प्रेम करण्याचा पण प्रयत्न करा. तिच्यासोबत रिप्रोडक्टिव्ह गप्पा करा आणि तिला सक्षम करण्यासाठीचा प्रयत्न करा. Thank you.